बीड पोलीस व चार्ली चॅपलिन यांनी धारूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत जनजागृतीपर पथनाट्य सादर करत नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना व्यसनामुळे कॅन्सर सारख्या आजाराने कसे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली, काहींचे संसार मोडले, दारू गांजा चरस सिगरेट गुटखा आदींच्या व्यसनामध्ये तरुणांचं प्रमाण खूप वाढलं आहे, ते कुठेतरी थांबावं यासाठी श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल धारुर शाळेत विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली आहे.
व्यापक जनजागृतीचा एक भाग म्हणून विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाच्या आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम, त्यामागील गुन्हेगारी साखळी, कायदेशीर शिक्षा आणि सुरक्षित पर्यायांविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी धारूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. चार्ली चॅपलिनच्या मुख्य अभियानाच्या माध्यमातून समाजसेवक सुमित पंडित आणि सोमनाथ स्वभावने यांनी विविध पथनाट्याद्वारे लोकांना हसवीत सहज व्यसनमुक्तीचे धडे दिले. व्यसनाधीन व्यक्तींना प्रत्येकाकडून पकडून व पानटपरीवरील गुटखा जप्त करून तो जाळण्यात आला. धारूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांशी संवाद साधत जनजागृती केली. पोलिसांच्या या उपक्रमाचं नागरिकांकडून स्वागत होत आहे. हे अभियान बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली धारूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांच्या पुढाकाराने प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून धारूर येथील मुख्य बस स्थानक, शिवाजी महाराज चौक तसेच श्रीकृष्ण शाळेत अंमली पदार्थ विरोधात पोलिसांकडून अभियान राबवण्यात आलंय. त्यास अनुसरून विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. तसेच पोस्को या कायद्याची माहिती देण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक राठोड आणि धारूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे व सुलक्ष्मी सेवाभावी संस्थेचे समाजसेवक सुमित पंडित, चार्ली फाउंडेशनचे सोमनाथ स्वभावने यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांचा स्वागत सत्कार केलाय. या कार्यक्रमामध्ये पोलीस स्टेशन धारूरसह पोलीस कर्मचारी, शाळेतील शिक्षक व विद्यार्थी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपस्थितांचे आभार समाजसेवक सुमित पंडित यांनी मानले आहेत.
माननीय पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीतजी कावत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ जनजागृती व नशामुक्ती पोलीस स्टेशन धारूर हद्दीमध्ये राबविण्यात आले. नशामुक्ती जनजागृती अभियानांतर्गत श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल, बसस्थानक धारूर आणि शिवाजी चौक येथे ज्युनियर चार्ली फाउंडेशनच्या मदतीने जनजागृतीपर पथनाट्य सादर करण्यात आले. अंमली पदार्थांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम हे गंभीर स्वरूपाचे असून त्यामुळे कुटुंब आणि समाज कसा उद्ध्वस्त होतो आणि त्यावरील उपाययोजना यावर ज्युनियर चार्लीच्या मदतीने लोकांना हसत हसत सहज व्यसनमुक्तीचे धडे देण्यात आले. व्यसन हे केवळ वैयक्तिक आयुष्य उद्ध्वस्त करीत नसून संपूर्ण कुटुंब आणि पर्यायाने समाज उद्ध्वस्त करते आणि ते भविष्यासाठी मोठा धोका आहे, असा इशारा या पथनाट्याद्वारे देण्यात आला. पथनाट्यानंतर जनजागृती उपक्रमांतर्गत लोकांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. धन्यवाद. जय हिंद.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.